हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि नवरात्रीच्या खूप साऱ्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. काल व्हिडिओ आला नाही, कम्युनिटी पोस्ट टाकण्यासाठी सगळं केलं आणि अपलोड करायचं बटन दाबलं होतं, पण ते प्रेसच झालेलं नव्हतं आणि मी बघितलंच नाही पुन्हा, कारण कालचा दिवस खूप म्हणजे खूप धावपळीत गेला. कालचा आणि परवाचा 2 दिवसाचा मिळून तुम्हाला आजचा व्हिडिओ येत आहे. कारण काल कसं की एकाच दिवशी बाहेर जाऊन जे काय सामान आणायचं ते पण सगळं कालच केलं. या सगळ्यामुळे ना अजिबात जमलं नाही. तुमच्या दादानं जे काही केलेलं आहे ना ते पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला कळेल. आता तोपर्यंत बऱ्याच जणींच्या असं म्हणजे कमेंट येणार की ताई हे काय केलेलं आहे, एकतर हिरवं मधी ग्रे कलर, हे तुम्ही काय करत आहात? तर कळेल तुम्हाला एक 2-3 दिवसात. त्यांना काहीतरी एक क्रिएटिव्हिटी करायची होती, त्यांच्यातली जी काय कला होती ती तिथं काढायची होती आणि त्या हिशोबानं त्यांनी केलेलं आहे पुढचं पुढचं. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये थोडंसं तुम्हाला दाखवेन मी. आणि फिश टँक बघू शकता, त्या माशांचं नशीब बघू शकता तुम्ही की आरुन सहज आपले साध्या पाण्यातले मासे आणलेले होते. ते मासे त्यामध्ये सोडल्यानंतर किती मोठे झालेले आहेत, एकदम असे बारीक दिसत पण नव्हते व्यवस्थित आपल्याला. ते मासे आहेत त्या फिश टँकमधले. थोडंसं वरती आले, कारण आज टेरेसचा जो अवतार आहे तो बघितल्यानंतर तुम्हाला विचार येईल की काय तुम्ही किती दिवसातून क्लीन करता. तर वरती इथं बघा मोकळं आहे, सोबतच खूप सारी हवा आणि पडणारा पाऊस, या सगळ्यामुळे सगळी वाट लागलेली आहे. आणि जसं चुलीचं बऱ्याच जणी म्हणत होते की ताई चूल भिजणार, हे होणार ते होणार, कागद वगैरे आम्ही वरून टाकलेला होता, तरी पण शेवटी म्हणतात ना थोडं का होईना पाणी हे जाणार, त्याच्यामुळे बरीचशी अवस्था ही झालेली आहे. कारण आम्ही वरनं शेण माती सगळं मिक्स करून ते लिपलं होतं. मला त्याच वेळेला भरपूर साऱ्या जणांच्या कमेंट आलेल्या होत्या की तू सिमेंटची चूल आणायला पाहिजे होती, आम्ही आणली मातीची आणि वरनं आणि शेण आणि माती लिपल्यामुळे मग ते चांगलंच म्हणतात ना की मिळवलं तशा पद्धतीनं पावसामध्ये बऱ्यापैकी तिची ही झालेलं आहे. असं आता काही नाही, पाऊस गेलेला आहे, आता इथून पुढे चुलीवरच्या पण ज्या काही माझ्या रेसिपी असतील त्या येतील. मी विचार करते की दीपावलीचं जे काही फराळ आहे ते मोकळं व्यवस्थित आपल्या इकडे बनवावं. बघूया आता काय होतं जेव्हाच्या तेव्हा. ते खाली आणणारे, खालचं वर न्याहारे, एऱ्या झारानेच वैताग येतो. म्हणलं आता नवरात्रीला सगळं क्लीन केले, फक्त राहिला होता टेरेस, एवढं तरी का सोडा म्हणून सकाळ सकाळी अगदी आता मुलं वगैरे जाणार होती, पण त्याच्या आधीच ना थोडंसं आरूला घेतलेलं आहे मदतीला मी. आरू ना छोटी छोटी अशी कामं खूप ही करतो आणि कधी पण तुम्ही लक्ष देऊन बघायचं, जिथं मी किंवा तुमचे दादा काही करत असू दे तिथं आरू हाताखाली थोडा का होईना असतो. मग ते त्याच्या परीने त्याला जेवढी काय होईल तेवढी मदत तो करत असतो. माती जर बघायला गेली तर ही नुसती चुलीची माती नाही आहे, तर परवा काही झाडं जी होती ना वरती आणलेली होती, थोडीशी 2-3 झाडं इथं वरती भरलेली होती, म्हणजे रिपॉटिंग पण काही झाडांचं करण्यात आलेलं होतं. एक ताई आहे ती मला ना सतत कमेंट करत असते की ताई, म्हणजे आता जवळजवळ तिसरी चौथी कमेंट असेल तिची, आणि मी तिला कमेंटच्या थ्रू रिप्लाय दिलेला होता, पण कदाचित तिला मिळाला नसावा. तिची कमेंट अशी होती की ताई कबुतरांसाठी ज्या जाळ्या मिळतात ना त्या जाळ्या तू बसवून घे, म्हणजे तुला कशाचा प्रॉब्लेम येणार नाही. त्या जाळ्या मी का बसवत नाही त्याचं पण कारण सांगते. त्या जर जाळ्या बसवल्या तर मग ज्या काही आपल्या चिमण्या आहेत रेग्युलर इथं आल्यापासून ज्या आता येतात, ज्यांची घरटी आहेत, काही ठिकाणी त्यांनी अंडी वगैरे घातलेली आहेत, तर त्या चिमण्यांना येणं जाणं बंद होणार. कबुतराची जाळी स्वस्त मिळते मला माहीत आहे, पण आम्ही न बसवण्याचं कारण तेच आहे की तुम्ही जर जाळी बसवली तर प्रॉपर तिथला जागा पॅक होणार आणि जेव्हा ते पॅक होईल त्यावेळेला त्यांना येणं जाणं होणार नाही. आणि कधी पण लक्षात ठेवा की कुठलाही प्राणी किंवा कुठलाही पक्षी अशाच ठिकाणी येत असतो जिथे त्याला सुरक्षित वाटतं, त्याचं घरटं घालणं किंवा त्याला निवारा घेणं जिथं सुरक्षित वाटतं तिथेच तो येतो. आता खाली सगळे आम्ही असतो, अगदी त्या पोर्चमध्ये सुद्धा आम्ही असतो, कितीतरी दंगा असतो, पण त्या निवांत आपल्या त्यांच्या घरट्यातनी बसलेल्या असतात. म्हणजे काय तर त्यांना कुठेतरी सुरक्षित वाटत असेल आणि त्यामुळे ते बरोबर नाही वाटलं म्हणून आम्ही काय केलेलं आहे की ज्या स्लायडिंगच्या जाळ्या मिळतात बघा, आता तुम्हाला एक दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल आणि मी शेअर पण करेन, कारण कोल्हापूरमधले जे कोणी आहेत जर त्यांना बसवायचं झालं तर, आणि बजेट वगैरे सगळ्या गोष्टी शेअर करेन. म्हणून ती जाळी आम्ही कॅन्सल केली. म्हटलं साधी फिक्स जाळी नको, जी स्लायडिंगची दिवसभर आम्ही त्या जाळ्या ओपन सोडू आणि संध्याकाळी फक्त आणि फक्त आम्ही त्या जाळ्या बंद करणार आहोत. कारण का मच्छर वगैरे किडं, कारण ओपन पेस असल्यामुळे थोडंसं इथलं शेतातलं वगैरे हे ते किडे वगैरे भरपूर सारं येतं. अगदी त्या पकाचे मुंगळे जे गावाकडे आपण बघतो ते सुद्धा येतात, तर त्याच्यासाठीच त्या जाळीचा प्लॅन केलेला होता. असं ताई तुम्ही खूप आपुलकीनं सांगत होता, कारण त्यांच्या भरपूर कमेंट येत होत्या त्याच्यावर वारंवार की ताई असं कर असं कर, म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर दिलं. आणि जे कोणी बसवणार असतील, ज्यांना पण माझ्यासारखा त्रास होत असेल मच्छर वगैरे, तर त्यांना मी ते सजेस्ट करेन नक्की, तुम्ही पण तुमच्या घराला तशा पद्धतीनं बसवा, लाँग टाईम चांगला आहे. मला ना एक कमेंट भरपूर प्रमाणात विचारण्यात आली, पण त्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये राहून गेली, ती म्हणजे कुठली, तर तू हरतालिकेचा जी काय पूजा वगैरे असते ना ती केलेली दिसली नाही, तो कुठलाही व्हिडिओ दिसला नाही, ना यावर्षी ना गेल्या वर्षी, तर तू करत नाही का? कारण खूप साऱ्या जणी अगदी बिन लग्नाच्या मुलीसुद्धा करतात आणि मी तर एवढं सगळं करते पण ते का केलेलं नाही आहे. तर बघा आता लग्नाच्या आधी काही मी हरतालिका वगैरे म्हणजे पकडत नव्हते, आजी करत होती, मामी करत होती, मी आपलं बघत होती. वाळूची पिंड वगैरे बनवली जायची आणि ती काय पूजा वगैरे सगळं करत होते. त्याच्यानंतर लग्न होऊन मी इकडे आल्यानंतर इकडे फक्त आणि फक्त उपवासच पकडला जायचा, कुठलीही पूजा कोणी मांडत नव्हतं ना कोणी काहीही करत नव्हतं. त्यामुळे मग मी पण इकडं काहीही केलं नाही ना कुठली सुरुवात नाही. मग त्याच्यानंतर मग पुन्हा ते म्हणतात ना की ते सवयच लागत गेली, कोण करत नाही आहे, राहू दे राहू दे, फक्त आणि फक्त उपवास मात्र करत असते. कारण त्याला असं असतं की बघा उपवास केला तर करावाच लागतो, एकदा मोडला तर पुन्हा करून चालत नाही, त्यामुळे फक्त उपवास असतो, म्हणून तुम्हाला पूजा दिसलेली. हे जे टायमिंग होतं हे 3:30च्या पुढचं टायमिंग होतं आणि हे सगळीजण आता आवरून चाललेले आहेत बाळूमामाला. काय ग तुझा तो पंखा लय आवाज करतोय, पहिला करत नव्हता आताच करायला लागलाय.
तुझ्या आवाजापेक्षा ते बरं आहे.
आ?
तुझ्या आवाजापेक्षा बरं आहे.
हा.
अरे काय, एक इकडं वळलंय, एक इकडं वळलंय, कोण कुणीकडे? नेमकं नेमकं तुम्ही दोघं कुठल्या दिशेला जाणार आहे? हा असा चाललाय, तुम्ही असा आलाय.
किती येणार आहे ना?
हा.
ते अमेझॉन मेंबर आले माझ्या ह्याच्यावर.
हॉर्न दे, हॉर्न दे वर.
भैया एक ऑर्डर बसू दे, भैयाला इकडे दे, नाही तर आयुष्याला दे. या आयुष्य इकडे.
तर कोणाचं काय, कोणाचं काय, आम्ही आमच्या बोलण्याच्या ह्याच्यात होतो आणि लक्षच नव्हतं खाली शेरूकड. तर शेरू बघा गाडी बाहेर काढली आणि मुलं जर कुठं बाहेर चालेल दिसली, मग ते सागरचे दोन असू दे किंवा आपला आर्यन असू दे, स्पेशली आर्यन, आर्यन जर कुठे जायला लागलेला दिसला तर शेरूला कसं वाटतं की मला पण घेऊन जावं. कारण का पहिल्यापासून ना तुम्ही जसं बघितलं असेल की आर्यन बऱ्यापैकी त्याला मधी घेतो, एक फेरा आणतो जाऊन, बऱ्याच वेळेला असं केलेलं आहे. फक्त मध्यंतरी एकदा अनुभव खूप बेकार आला, कारण बाकीचे डॉगी दिसल्यानंतर त्यानं उडी मारलेली.
असू घे, ते बघूया तिथं. बस जा.
शेरू ये इकडं, चल ये पळ. यावेळी ना बाळूमामाला जाताना आम्ही पण नाही गेली आणि शिवानी पण नाही गेली. आम्ही सरळ तिनं पण तिची मुलं आणि मी पण माझी मुलं पाठवलेली होती, कारण दुसऱ्या दिवशी घटस्थापना होती. आणि छोटी मोठी घरातली जी काही आवरावर आपण म्हणतो ना, पण घरामध्ये खरंच सांगते खूप काम निघतं, खूप. अगदी अखंड दिवस जर करायला गेलं तरी पण दिवस पुरणार नाही, कारण कामं काही संपणार नाही आहेत. त्यामुळं मग आम्ही गेलेलो नव्हतो, ह्यांना पाठवलं. हे टायमिंग होतं संध्याकाळचं. कोबी जो आहे ना तो मी फ्रीजला कट करून ठेवलेला होता. म्हटलं आता मुलांना भजी खायची होती, म्हटलं कांदा चिरून ते रडण्यापेक्षा आपलं कोबी कट केलेला होता. असं जर कट करून चिरून एअरटाईट कंटेनरमध्ये जर एकदम दाबून व्यवस्थित ठेवलं, फ्रीजला पण वास लागत नाही आणि भाजी पण खराब होत नाही आहे, मग कुठली पण असू दे ती. म्हणून मग त्याच्यामध्ये फक्त चिली फ्लेक्स, थोडंसं मीठ घातलेलं आहे, ओवा घातलेला आहे आणि हलकासा सोडा घालून मी भिजत ठेवलेला आहे. आणि ज्यावेळेला तुमच्या दादांनी तेल आणलं त्याच्यासोबत आलेलं होतं हे गुलाबजामचं पॅकेट. खरं सांगते खूप बेस्ट आहे पॅकेजिंग, मी पुढं जाऊन दाखवलेलं आहे, मला तरी आवडलं. असं एकदम म्हणजे असं मोकळं मोकळं नव्हतं ते पीठ, ज्यावेळेला ते मळत होते ना मी, हलकंसं टाईप कणके टाईप होतं ते, म्हणजे मिळून पण येत होतं, तो गोळा पण व्यवस्थित बनत होता. त्या गोळ्याला समजा चिरा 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 पडल्या ना तर ते गुलाबजामुन दिसायला पण चांगले दिसत नाहीत आणि ते खाताना पण व्यवस्थित वाटत नाही खायला. आणि एकदम असे प्लेन असतात ना ते छान वाटतात, विकतचे जसे असतात तसे. आणि जास्त तेल ओतून मी आता तळायला सुरुवात केलेली आहे, कारण मला एक ताई म्हणत होती की सोनाली तू तेल खूप कमी वतते, त्यामुळे कदाचित ते फुटले असतील. आणि काही ताईंचं म्हणणं होतं की तू विकतच्या ह्याच्यात तूप घालायला नको होतं, म्हणजे दूध घालायला नको होतं, विकतचे जे असतात ते पाण्यात मळायचे. पण मी सगळे विकतचे जेवढे आणते तेवढे दुधामध्येच मळते. असं काही पॅकेजिंग जे असतात ना त्याच्यामध्ये थोडंसं असू शकतं काहीतरी उपर नीचे, कारण दुसरा ब्रँड बनतो एखादा व्यवस्थित आणि एखादा फसतो, तर त्यावेळेला असं नाही की बाबा तयार आणलेलं असतं त्याच्यामध्ये कुठेतरी आपलं काही कमी पडलं असं मला तरी वाटत नाही. आता मी काही ठिकाणी म्हणते बघा की एखादी गोष्ट आपल्याला जमत नसेल तर इतरांना जमते, मग ते आपल्याला जमत नाही म्हणजे काहीतरी फॉल्ट असू शकतो. पण इतर गोष्टी जमतात आणि एखादी गोष्ट फसते तर कदाचित त्या गोष्टीमध्ये सुद्धा कमी असू शकते. टायमिंग बघू शकता, 2 वाजलेले आहेत. आज आहे घटस्थापनेचा दिवस. आता आवरून चाललेले आहे मार्केटमध्ये. त्याच्या आधी म्हणलं उपवास पकडलेला आहे, काय खाते तर फळं. खिचडी जर खाल्ली तर दिवसभर ते थोडंसं वेगळं फील होते. सागर शिवानी पण येणार आहेत, कारण आम्ही गेलेलोच नाही आहे दसऱ्याचं. काय आज घटस्थापनेचा दिवस आहे खरं, अजून कशाचा काय पत्ता नाही आहे.
गिरावाली मसरा माती मी आणल्या, नको असली तर सांग, माती झाडात टाकते.
माती आणून दिलाय आणि बाकी सगळी खरेदी तू घेऊन म्हणते. आले की.
गाडी चावी आणि मोबाईल दे.
तुला गाडी येते ना?
कुठं कोल्हापूरला?
नको रे बाबा.
का रे?
काय आपल्याला कोल्हापूरात बसवायचं नाही.
चलो, सागर शिवानी दोघं म्हणली आम्ही पण येतो आणि आता म्हणतात तू घेऊन ये सगळं. इकडे बघा फुगा, सणासुदीचं फुगा कायम फुगलेला असतो. खरेदी करायला मला कुठं आवडत असेल तर ते म्हणजे काय तर महाद्वार रोड. हे ठिकाण एवढं आवडीचं आहे ना, कारण मी लग्न झाल्यापासून याच ठिकाणी येते. आणि गांधीनगर कपडे वगैरे जे काय असेल ते गांधीनगर आणि बाकीची खरेदी जी असेल ते महाद्वार रोड. आज चला महालक्ष्मीचं पण दर्शन देते तुम्हाला, कारण नवरात्र सुरू आहे. सगळं कसा गजरा?
50 रुपये, 100ला 3. 50 रुपये, 100ला 3.
आणि हा?
50, 100ला 3.
पहिल्या वर्षी ना सागरच्या घरी पण घटस्थापना होणार आहे, कारण आता नवीन घर झालेलं आहे. आणि आईनं सांगितलं होतं की तुम्ही आता भले एकत्र आहे, सगळं आहे, पण तुम्ही राहताय तिथं, तुमची फॅमिली आहे, तुमचं घर आहे, तर तुम्ही सेवा करायला हरकत नाही. त्यामुळे आईनं पहिला सांगितलेलं होतं की आता घर झाले बाई, भाड्याच्या ह्याच्यातून स्वतःच्या ह्याच्यात आलेले आहे, तर तू स्वतंत्र स्वतःचं स्वतः घट बसव, 9 दिवस उपवास वगैरे पकड. ती तिकडे करते ते करते, तिचं तिकडे चालूच आहे, जे आपलं म्हणतात ना वंश परंपरेनं आलेलं. त्यामुळे ही पण सुरुवात करणार होती. हिनं मला सांगितलेलं होतं की एक दिवा आणि मुखवटे मला घेऊन ये. म्हणजे मुखवटे मी बघत होते, पण त्याची किंमत ना खूप जास्त होती. 1675 त्याची किंमत होती. थोडंफार कमी केलं असतं. त्याच्यानंतर आले महालक्ष्मी मंदिरामध्ये, कारण दर्शन घ्यायचं म्हणलं. टोटली ओरिजिनल फुलं आहेत, म्हणजे असं डुप्लिकेट नाही आहे. आपल्याला असं बघून वाटेल की यार हे डुप्लिकेट आहे, नाही, हे टोटली फळं फुलं जेवढं काय असेल ना सगळं ओरिजिनल लावलेलं आहे.
दोघांना फोटो पाठवले होते आणि मग दोघांनी सिलेक्शन केलेलं होतं, ते यातलं केलेलं होतं, कारण माझ्याकडे आहे बघा सेम असा, त्यामुळे मग यातला एक घेतलेला आहे. दाखवेन मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि माझं लक्ष गेलं, इथं खाली बांगड्या दिसल्या. मी त्यांना आपलं विचारलं प्राईज, कारण मुंबईची आई जी आहे ती आणते मला, कारण जवळजवळ 3-4 जोड तिने मला आत्तापर्यंत दिलेले आहेत. तर ते तिथं मिळत होते तिला 350ला आणि इथं किंमत जी आहे ती 500 रुपये आहे. एक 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 खरेदी करत आम्हाला खूप वेळ झालेला होता घरी येऊन आणि खूप सारी कामं पण होती. आणि इथून पुढचं मी काही शेअर केलेलं नाही, कारण माझा मोबाईल झाला इथं स्विच ऑफ. तर असो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.